नमस्कार, जयशंकर दत्तगुरु. मी डॉक्टर सौ अश्विनी जितेंद्र काळे. मराठी साहित्य वाचनाची थोडीफार आवड आहे आणि त्याच माध्यमातून मनाला भावलेले काही शब्द, काही वाक्यरचना तुमच्यासमोर सादर करत आहे. तुम्हालाही आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्या सहजतेने त्याला प्रेमही व्यक्त करता आलं असतं तर जगायला खरंच किती मजा आली असती नाही? कारण माणसाच्या निम्म्या समस्या ह्या व्यक्त केलेल्या रागाने आणि व्यक्त न केलेल्या प्रेमाने वाढतात. शब्दांना धार नको तर आधार हवा असतो. शब्दांना धार नको तर आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही आणि उत्तर मात्र चुकतच राहतं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता. अहो, सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी नवीन गाठ बांधत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहीत नसते, पण चालणाऱ्याचं धैर्य मात्र हरवून जातं. दिसतात तेवढ्या सोप्या नसतात गोष्टी. दिसतात तेवढ्या सोप्या नसतात गोष्टी. अनुभव म्हणजे काय ते तेव्हाच कळतं. असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाही. असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही. असे हास्य बनवा ज्यात रहस्य असणार नाही. असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही. असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही. असे लोक जोडा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा होतो. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. कुणी कसं दिसावं यापेक्षा कुणी कसं असावं याला अधिक महत्व आहे आणि त्याही पेक्षा जास्त कुणी कसं नसावं याला विशेष महत्व आहे. स्वप्न पूर्ण झाली नाहीत म्हणून रडायचं नसतं. रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं, सर्व काही आपलं नसतं. आपल्या दुःखातही कुणाचं तरी सुख दडलेलं असतं. छोट्याशा या आयुष्यात खूप काही हवं असतं. प्रत्येकालाच छोट्याशा या आयुष्यात खूप काही हवं असतं, पण हवं तेच आपल्याला मिळत नसतं. असंख्य चांदण्यांनी भरून सुद्धा आभाळ आपलं मात्र रिकामच असतं. हव्या असलेल्या सर्वच गोष्टी माणसाला मिळतात असं नाही. हव्या असलेल्या सर्वच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात? सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं. सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं. चार चौघात बसण्यापेक्षा कधी कधी एकांतात बसावं. चार चौघात बसण्यापेक्षा कधी कधी एकांतात बसावं. आठवणींना जरा स्मरावं. आपल्याला कोण हवंय, आपल्याला कोण हवंय यापेक्षा आपण कोणाला हवंय याचा विचार जास्त करायचा असतो.
आकाशातले तारे कधीच मोजून होत नाही. माणसाच्या गरजा सुद्धा कधीच संपत नाही. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, जीवन जास्त सुंदर वाटतं. आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. आणि गमतीची गोष्ट अशी की मौल्यवान असूनही परमेश्वराने आपल्याला तो विनामूल्य दिला आहे. पण त्यातूनही गमतीची गोष्ट अशी की आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्याचा पत्ताच नसतो. आनंदाचे लहर, आनंदाची बहर त्यांच्या चेहऱ्यावरही नसते. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळणारा तुम्हाला समाधानच देऊन जाणार. मावळणारा तो तुम्हाला समाधानच देऊन जाणार. आनंद हा फुलासारखा असतो. पाठलाग केला तर दूर पळतो आणि निश्चिंत बसलं की अलगद खांद्यावर येऊन थांबतो. प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी करण्यासारखं काय? प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी करण्यासारखं काय? आणि प्रश्न सुटणारच नसेल तर काळजी करूनही उपयोग काय? पराभवाने माणूस संपतच नाही. पराभवाने माणूस संपतच नाही. प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपली नाही कारण मी अजून जिंकले नाही. शर्यत अजून संपली नाही कारण मी अजून जिंकले नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आनंदी राहा आणि समाधानी राहा. जय शंकर दत्तगुरु.